नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युडायस प्लस या पोर्टलला ज्या विद्यार्थ्यांची रॉंग एंट्री झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची डुप्लिकेट एंट्री झालेली आहे व काही विद्यार्थी हे डेथ झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांची एंट्री आपण युडायस या पोर्टलवरून यांचे नावं कशी कमी करावे, यांचे नावे कशी डिलीट करावी या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमला जाऊया. क्रोमला गेल्यानंतर युडायस प्लस हे पहिले जे कीवर्ड येणार आहे, पहिले जी साईट येणार आहे त्या साईटला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एस डी एम एसच्या पोर्टलला आपण रिडायरेक्ट होणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी आपलं राज्य सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करत आहे. पुढचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. या ठिकाणी युडायस प्लसचा लॉग इनचा डॅशबोर्ड. या ठिकाणी आपल्या आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड, पासवर्ड आणि या ठिकाणी दि जो दिलेला कॅप्चर आहे तो कॅप्चा व्यवस्थित टाकून या ठिकाणाहून आपल्याला या युडायस प्लसच्या पोर्टलला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला चालू शैक्षणिक वर्ष या ठिकाणी आपल्याला डिस्प्ले होणार आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या ठिकाणी हे अकॅडमिक इयर आहे, याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे आपल्याला स्कूल इन्फॉर्मेशनचा एक पॉपअप ओपन होणार आहे, त्याला आपण क्लोज करून घ्यायचं आहे. या ठिकाणी या डॅशबोर्डला आपल्या शाळेचा जो काही आपण पट प्रमोट केलेला आहे तो सर्व पट या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतात माझ्या शाळेचा सर्व पट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पूर्ण माझ्या शाळेत किती डिव्हिजन आहेत ते देखील या ठिकाणी शो होत आहेत. त्यानंतर या ठिकाणी शेवटची एक टॅब आहे. या ठिकाणी आपल्याला व्ह्यू अँड मॅनेज हे ऑप्शन देण्यात आलेले आहे प्रत्येक वर्गासमोर. या ठिकाणी मी एक दुसरीचा एक विद्यार्थी घेऊन व्ह्यू अँड मॅनेज या बटनावर क्लिक करणार आहे. या ठिकाणाहून मी एक डुप्लिकेट झालेला आणि रॉंग एंट्री आणि डेथ झालेला विद्यार्थ्याचे मी एंट्री डिलीट करून दाखवणार आहे. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शाळेचा आपल्याला सर्वात महत्त्वाचा लागणार आहे तो पेन नंबर. या ठिकाणाहून त्या विद्यार्थ्याचा आपल्याला जो परमनंट नंबर आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणाहून तो कॉपी करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी एक विद्यार्थी घेतो एक नमुना दाखलसाठी आणि या विद्यार्थ्याचा जो पेन नंबर आहे तो मी या ठिकाणाहून कॉपी करून घेतलेला आहे. कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला डाव्या बाजूला जे आपल्याला मेनू देण्यात आलेले आहे त्या मेनूमधून आपल्याला या ठिकाणी एक मेनू देण्यात आलेला आहे, इनॲक्टिव्ह स्टुडंट मॉड्यूल.
अशा पद्धतीची टॅब आहे. त्या टॅबला आपल्याला हा नंबर कॉपी केल्यानंतर त्या टॅबला आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर दोन टॅब आपल्यासमोर येणार आहे, एक विथ पेन नंबर आणि एक विदाऊट पेन नंबर. त्या पहिल्या टॅबला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आपण या विद्यार्थ्याचा पेन नंबर घेतलेला आहे, कॉपी केलेला आहे, म्हणून मी विथ पेन नंबर या टॅबला क्लिक करून घेत आहे. क्लिक केल्यानंतर पुढची विंडो आपल्यासमोर या पद्धतीची येणार आहे. Inactive student module with PEN या ठिकाणी जो आपण विद्यार्थ्याचा परमनंट नंबर घेतलेला आहे, कॉपी केलेला आहे, तो पेन नंबर या ठिकाणी होऊन आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तो नंबर टाकल्यानंतर गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आता या ठिकाणी खाली आपल्याला रिझन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी डुप्लिकेट एंट्री, रॉंग एंट्री आणि ड्यू टू डेथ अशी एंट्री आपल्याला या ठिकाणी रिझन देण्यात आलेलं आहे. कमी करण्याचं कारण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपल्याला जेही कारण असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक उदाहरण म्हणून रॉंग एंट्री हे मी सिलेक्ट करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चर व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी रिमार्क आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी रॉंग एंट्री झालेली आहे म्हणून मी रिमार्क देखील रॉंग एंट्री हे मी या ठिकाणी टाकून घेत आहे. ही सर्व माहिती व्यवस्थित भरून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला इनॲक्टिव्ह अशी टॅब आपल्याला खाली देण्यात आलेली आहे. सिंपल आहे मित्रांनो, ही सर्व माहिती झाल्यानंतर आपल्याला इनॲक्टिव्ह या टॅबला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक पॉपअप येणार आहे. तुमचा डाटा हा सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे आणि हा विद्यार्थी इनॲक्टिव्ह करण्यात आलेला आहे. या पद्धतीने या तिघही रिझनचे आपण जे विद्यार्थी असतील ते या पद्धतीने आपण डिलीट करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.